गेली 21 वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पोदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Maharashtra माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाने घेतलेल्या इयत्ता 12वी मार्च 2025 बोर्ड परीक्षेत बळवंत कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी यशाची उज्ज्वल परंपरा कायम राखली असून विज्ञान विभागाचा निकाल 99.31%, वाणिज्य विभागाचा निकाल 98.30%, व्होकेशनल विभागाचा 93.66% लागला असून प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर, उपप्राचार्य विष्णू मस्के व सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली वाणिज्य विभागातील कुमारी साक्षी कारंडे हिने आत्तापर्यंतच्या VITA केंद्राच्या गुणांकात सर्वात जास्त म्हणजे 94.17% गुण मिळवून VITA केंद्रात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. साक्षी कारंडे ही सर्वसामान्य कुटुंबातील शेतमजुराची सर्वगुण संपन्न गुणी मुलगी असून ती गरीब, होतकरू, शांत, संयमी व शिस्तप्रिय आदर्श विद्यार्थिनी असून भविष्यात चार्टर्ड अकाउंटंट होण्याचा तिचा मानस आहे. वाणिज्य विभागात द्वितीय क्रमांक शिफा तांबोळी 89.50%, तृतीय क्रमांक भोसले पूनम 85.33%, विज्ञान विभागात प्रथम क्रमांक कुमारी माळी श्वेता 81.50, द्वितीय क्रमांक लोंढे अभिरथ 78.67, तृतीय क्रमांक निकम संजना 75.67, कला विभागात प्रथम क्रमांक सोनवणे अस्मिता 83.82%, द्वितीय क्रमांक जाधव आरती 80%, तृतीय क्रमांक साठे गौरव 72.50%. MCVC विभागात प्रथम पाटील अंकिता 82.17, द्वितीय क्रमांक सुर्वे रितेश 71.17, तृतीय क्रमांक कोळी प्रथमेश 70.50%. साक्षी कारंडे हिने अकाउंट विषयात 100पैकी 100, वाणिज्य संघटन व व्यवस्थापन 100पैकी 97, अर्थशास्त्र व चिटणीस 96 गुण मिळवून सर्वप्रथम येण्याचा बहुमान मिळवलाय. साक्षीच्या खडतर परिश्रमाबद्दल व सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर, उपप्राचार्य विष्णू मस्के, पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, परीक्षा विभाग प्रमुख संताजी सावंत व राम मुजुमुले, महेश बाबर, सविता बनसोडे, मनीषा शिंदे, रुपाली बाबर, महादेव कनप, SP Patil व सर्व शिक्षकांनी त्याचबरोबर पत्रकार बंधूंनी त्यांचे अभिनंदन केले. इयत्ता 11वी व 12वी शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश सुरू असून गरजू विद्यार्थ्यांनी त्वरित प्रवेश घ्यावा असे आवाहन प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या वतीने करण्यात येत आहे. Laxman Patil, 7 Star News, Vita.